जय श्रीराम. अनेक वर्षांची परंपरा जोपासत संपन्न झाले सीमोल्लंघन. नाशिकची अनेक वर्षांची परंपरा असलेले सीमोल्लंघन आज नाशिकच्या वेशीवर म्हणजेच पंचवटीतील जुना आडगाव नाका येथे काळाराम मंदिर संस्थान यांच्या वतीनं पार पडले. परंपरेनुसार चालत आलेल्या या सोहळ्यात काळाराम मंदिरातील मुख्य भोगमूर्ती या ठिकाणी वाजत गाजत येतात आणि त्यांच्या शस्त्रांची मंदिरातील श्री धनंजय पुजारी, महंत सुधीर पुजारी, सर्व पुजारी परिवार, ब्रह्मवृंद यांच्या मंत्र उच्चाराने पूजा केली जाते. तिथेच सोने लुटले जाते. नंतर ते सोने एकमेकांना देऊन दसऱ्याचा आनंद उत्सव साजरा केला जातो. यावेळी रस्ते रास्ते आखाडा तालीम संघाचे कार्यकर्ते आपल्या पारंपरिक शस्त्र घेऊन उपस्थित असतात. तसेच पालखीचे मानकरी भगवानदादा कहार, कहारबंधू आणि नाशिकमधील अनेक मान्यवर उपस्थित असतात. याबाबत अधिक माहिती माजी नगरसेवक भगवानदादा कहार यांनी दिली आहे.
आजच्या कार्यक्रम महत्त्वाचा आहे.
आजच्या कार्यक्रमाचं म्हणजे नवरात्र आणि अ, रामायण. रामायणामध्ये जे रा- राम आणि हे युद्ध जिंकून वगैरे जे येतात त्यावेळेला सीमोल्लंघन होतं. या सीमोल्लंघनाचं हे प्रतीक आहे. आजचं पंचवटीमध्ये दरवर्षी हे सीमोल्लंघन होत असतं. राम मंदिराचे सर्व पुजारी या ठिकाणी उपस्थित असतात. मंत्रतंत्रामध्ये इथे पूजा केली जाते आणि सीमोल्लंघन, सोनं लुटण्याचा कार्यक्रम होत असतो. हा दरवर्षी होतो.
N C N न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.